नमस्कार. सोमवतवाडी जे आळीचं जे प्रकरण झालेलं आहे, त्या प्रकरणाच्या निषेधार्थ आज आम्ही प्रशासनाला एवढंच म्हणतो की आज तुम्ही आज लहान मुलांच्या जीवाशी जो खेळ चालवलाय, तर हा तुम्ही डोळ्यांनी पाहताय का डोळ्यावर पट्टी ठेवून पाहताय, हेच आज आम्हाला कळत नाहीये. तर आम्ही आज किन्नर समाजातर्फे देखील प्रशासनाला एवढंच सांगू इच्छितो की ह्या प्रकरणाचा खगोल तपास झाला पाहिजे आणि जो कोणी निर्दयी आहे, जो हे प्रकरण दाखवतोय, त्याला कठोरात कठोर शासनाने त्याला कठोरात कठोर त्याच्यावर शासन केलं पाहिजे. आज या शिवजन्मभूमीमध्ये आज आहे लहान मुलांच्या जीवनाशी जो खेळ चालवलेला आहे, आज या अन्नामध्ये आळ्या गेलेल्या आहेत, आळ्या होतात आणि आज हे प्रकरण तुम्ही दाबताय, तर हे प्रशासनाला आम्हाला सांगायचे किन्नर, आज आम्ही किन्नर समाज आहे, किन्नर समाजातर्फे एवढंच सांगू इच्छितो. आज आमचे दादा आज चौथा दिवस उपोषणाला बसलेले आहेत. आज या बालकांसाठी उपोषणाला बसलेले आहेत, पण आज त्यांची देखील तुम्ही दखल घेत नाही. म्हणजे अजून तुम्हाला काय काय पाहिजे हेच प्रशासनाला आम्हाला आज कळत नाही की प्रशासनाकडून आम्ही आज कुठल्या पद्धतीचं आज आम्ही त्यांच्याकडून काय अनुग्रह घ्यावा. आज लहान मुलांच्या जीवाशी खेळ आहे. आज कुठं कुठं काही जे प्रकरणं चाललेली आहेत, ही जर सगळीच प्रकरणं जर अशी दडपत जर राहिली, तर आज आम्ही किन्नर समाजाने देखील किंवा समाजाने देखील आज कोणाकडे दाद मागावी? तर प्रशासनाला एवढीच आमची कळकळीची हात जोडून विनंती आहे की ह्याच्यातला मूळ जो सूत्रधार आहे त्याला लवकरात लवकर कठोर शासन झालं पाहिजे आणि आमच्या दादांच्या उपोषणाला या ठिकाणी योग्य न्याय मिळाला पाहिजे.